चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
खुनाच्या घटनांनी कोल्हापूर हादरलं. इचलकरंजीत डोक्यात दगड घालून युवकाचा खून. इचलकरंजी येथील शहापूर शाळेच्या पाठीमागे एका अल्पवयीन युवकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला. सुशांत कांबळे, राहणार आसरानगर, इचलकरंजी असे त्याचे नाव आहे. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. शहापूर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून मृतदेह विच्छेदनासाठी IGM रुग्णालयात हलवण्यात आला आहे. हा खून 3 ते 4 जणांनी केला असल्याची शक्यता असून त्यातील काही संशयितांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने ताब्यात घेतल्याचे समजते. शर्यतीच्या कारणावरून पूर्वी झालेला वाद नशा केल्यानंतर उफाळून आला आणि त्यातून हा खून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला. घटनास्थळी व IGM रुग्णालय परिसरात गर्दी झाली होती. सुशांत हा एका मित्राच्या वाढदिवसासाठी जातो म्हणून सांगून काल सायंकाळी घरातून बाहेर पडला होता. कोल्हापूर पूर्ववैमनस्यातून तरुणाचा खून. कोल्हापुरात 2 दिवसापूर्वीच राजारामपुरी येथील 15व्या गल्लीत पूर्ववैमनस्यातून पंकज निवास भोसले याचा दगडाने ठेचून चौघांनी निर्घृण खून केला होता. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी गणेश विक्रम काटे, निलेश विक्रम काटे, उमेश विक्रम काटे, अमित उल्हास गायकवाड यांना अटक केली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.